आरोही तिथेच विचार करत उभी होती. तोच आजी आजोबा, प्रतीक आणि पप्पा तिच्याजवळ येतात. बाळा, आज तू आदित्यला जे काही उत्तर दिलं आहेस आणि ते पण त्याच्या डोळ्यात पाहत, त्याला असे न घाबरता, याचा मला आनंद आहे. आणि तू तुमच्या नात्याबद्दल मनापासून विचार करते याचा मला पण आनंद आहे. आजी तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात. पप्पा पण तिच्याकडे पाहत, आता शोभतेस तू आदित्यची बायको आणि या चौहान फॅमिलीची सून. पप्पा ते बोलायच्या नादात मी बोलून गेले, पण पुढचा मी काहीही विचार केला नाहीये. बेटा, तू अजिबात काळजी करू नकोस, आम्ही आहोत तुझ्यासोबत. आपण करूया यावरती काहीतरी प्लॅन, ठीक आहे? आरोही हसून हो ठीक आहे म्हणते. आरोही जेवढी बाहेरून धीट दिसत असली तरी आतून खूप घाबरली होती. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून प्रतीकला अंदाज येतो की वहिनी टेन्शन घेत आहात. तो त्यांना काहीतरी सांगतो तशी ती हसायला लागते. इकडे आजी आजोबा आणि पप्पा विचारात पडतात. या प्रतीकने काय सांगितले असेल तिला? पण जास्त विचार न करता ते त्यांच्या कामांना लागतात. इकडे ऑफिसमध्ये राहून राहून आदित्यला आरोहीचं बोलणं आठवत असतं. मला असं शांत बसून चालणार नाही. मला आरोहीच्या प्लॅनबद्दल सगळं काही माहिती असायला हवे. पण मला कसं माहिती होईल की पुढे जाऊन ती काय करणार आहे? आणि मला आरोहीला जिंकू द्यायचं नाहीये. मी तिला हरवण्यासाठी मला जे करता येईल ते मी करेल. तोच प्रतीक आदित्यजवळ येतो. प्रतीक आदित्यला दोनदा आवाज देतो. पण आदित्यचं लक्ष नसतं. प्रतीक हसून मला वाटतं माझ्या मित्राने वहिनीच्या चॅलेंजला चांगलंच मनावर घेतलेलं दिसत आहे. तोच आदित्य त्याच्या विचारांमधून बाहेर येतो. समोर पाहतो तर त्याला प्रतीक उभा दिसतो. प्रतीककडे पाहत, काय रे, तू कधी आलास? प्रतीक हसून, मित्रा मला येऊन दहा मिनिट झाले. पण तू काय एवढ्या विचारात मग्न आहेस? अरे ते मी त्या आरोहीबद्दल विचार करत होतो. एक मिनिट, तू आरोहीबद्दल कसा काय विचार करतोय? आदित्य त्याला आरोही जे काही बोलली ते सांगतो. प्रतीकला तर आधीपासून सगळं माहिती असतं, पण तो नॉर्मल बोलत असतो. बरं ते सोड, या फाईलचे डिटेल्स चेक कर. प्रतीक आदित्यसोबत कामाचं बोलत होता आणि आदित्य प्रतीककडे बघून काहीतरी प्लॅन करत होता. प्रतीक आदित्यची मस्करी करत, आदित्य तुला झालं तरी काय आहे? माझ्याकडे असा काय बघतोय? आदित्य हसत, मित्रा तूच माझी मदत करू शकशील. प्रतीक गोंधळून, कसली मदत? आदित्य मुद्द्यावर येत, तू आरोहीसोबत मैत्री कर आणि तिच्या प्लॅनबद्दल जाणून घे आणि मला सांग, म्हणजे मला कळत जाईल ती काय प्लॅन करतेय. इकडे प्रतीक डोक्याला हात लावून घेतो. अरे देवा, कुठे अडकलो मी? या दोघं नवरा बायकोच्या नादात पूर्ण अडकलो मी. वाचव रे बाबा मला. तो मनातल्या मनात देवाची प्रार्थना करत असतो. त्याला असं डोक्याला हात लावलेलं बघून आदित्य त्याच्याकडे पाहत, एवढं काय टेन्शन घेतोय तू? आणि काहीही करून तू माझं काम करणार आहे, समजलं? इकडे आरोही तिच्या रूममध्ये बसून आदित्यबद्दल विचार करत असते. काहीही करून तिला आदित्यला प्रेम करण्यास भाग पाडायचं होतं. ती ऑनलाईन काही बुक्स आणि टिप्स चेक करत असते जेणेकरून तिला काही मदत होईल म्हणून. तिला बऱ्याच टिप्स सापडतात, पण कोणती करू म्हणून ती विचार करत असते. मी जर छानपैकी बेडरूम डेकोरेट केली तर? तशी आयडिया वाईट नाहीये, पण माझ्या सनकी नवऱ्याला कदाचित ते आवडणार नाही आणि तो मलाच ओरडेल.
ही आयडिया तर गेली. याच्या आवडीचं काहीतरी बनवते म्हणजे यांना पण आवडेल आणि आनंदाच्या भरात ते माझ्या जेवणाची तारीफ करून मला thank you म्हणतील. हां हे ठीक आहे. मी मस्त त्यांच्या आवडीचं काहीतरी बनवते. तसंही आजींना माहिती असेल यांना काय आवडते. ती आजींच्या रूममध्ये जाते आणि आजींना आदित्यला काय आवडते ते विचारत असते. आदित्यला गुलाबजाम आणि भरलेली भेंडीची भाजी खूप आवडते. ती किचनमध्ये जाते आणि मस्तपैकी जेवण तयार करत असते. बरेच वेगवेगळे पदार्थ तिने बनवलेले असतात. संध्याकाळी सगळे फ्रेश होऊन जेवायला येतात. आदित्यसाठी कोणी काहीही बोलत नाही की आजचं जेवण आरोहीने बनवलं आहे म्हणून, नाहीतर तो न जेवताच निघून गेला असता. आरोही एक एक करून सगळ्यांना वाढत असते. तशी ती घाबरलेली असते पण ती सगळ्यांना की सगळ्यांना तिच्या हातचे जेवण आवडेल की नाही म्हणून, कारण ती आल्यापासून तिने फक्त शिरा बनवला होता आणि एवढे सगळे पदार्थ तिने सगळ्यांसाठी बनवलेले असतात, ते पण कुणाची मदत न घेता. सगळे जेवायला सुरुवात करतात. आदित्यला त्याच्या आवडीची भाजी दिसताच ते पटापट खाऊ लागतो. सगळ्यांना तिच्या हातचे जेवण खूप आवडलेले असतं. आदित्यला पण खूप आवडतं आणि तो आज एवढं टेस्टी जेवण केल्याच्या भरात तो म्हणतो, वा आज कोणी जेवण बनवले आहे त्याच्या हाताची पप्पी घ्यायला हवी. खरंच खूप भारी जेवण बनवलं आहे. मी तर खूपच दिवसानंतर एवढं टेस्टी जेवण केलं. आदित्यचं बोलणं ऐकून आजी त्याच्याकडे पाहत, हम्म जेवण खरंच छान आहे. तुझ्या म्हणण्यानुसार खरंच त्याच्या हाताची पप्पी घ्यायला हवी. हो आजी, खरंच त्याच्या हाताची पप्पी घ्यायला हवी. अरे मग वाट कसली पाहतोय, आता तू पप्पी घेऊन टाक, कारण आजचं जेवण तुझ्या बायकोने बनवलं आहे. तसा तो गोंधळून सगळ्यांकडे पाहतो. तोच आजी पुन्हा, मग घेतोय का तुझ्या बायकोच्या हाताची पप्पी? ते ऐकताच त्याला जोराचा ठसका लागतो. आजी त्याला पाण्याचा ग्लास देते. अरे काय झालं, हळू खा ना. आज बायकोच्या हातचं एवढं तुला आवडलं. आदित्य पाण्याचा ग्लास घेतो आणि पाणी पितो. ग्लास खाली ठेवत तोंड वाकडं करत तिच्या जेवणामध्ये चुका काढतो. पण आता बोलून काहीही फायदा होणार नव्हता, कारण आधी त्याने तिच्या जेवणाची तारीफ केली होती आणि आता तो मुद्दाम चुका काढतोय हे सगळ्यांना समजतं. सगळे त्याला गालातल्या गालात हसत असतात. आरोहीला पण समजलं होतं त्याला तिने बनवलेलं जेवण आवडलं म्हणून. त्याचं जेवण संपवून तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. बाकी हे सगळे काही वेळ गप्पा मारतात आणि त्यांच्या रूममध्येच जातात. आदित्य रूममध्ये बसून आरोहीबद्दल विचार करत असतो. तसं जेवण खूप टेस्टी बनवते ही, मला खरंच आवडले तिने बनवलेले जेवण. पण आदित्य तू सगळ्यांसमोर हे बोलायला नको होतं, नाहीतर मॅडम हवेत उडतील. म्हणजे तिला वाटेल जेवण आवडले म्हणून यांच्या मनात थोडी का होईना जागा निर्माण करायचा प्रयत्न केला. पण असं मी होऊ देणार नाही आरोही, आणि तुला हरवण्यासाठी हा आदित्य काहीही करेल. तो विचार करत असताना त्याला काहीतरी आठवतो आणि तो कोणाला तरी मेसेज करून आरोहीचे डिटेल्स पाठवतो. आणि उद्या सकाळपर्यंत मला माझ्या टेबलला या मुलीची माहिती पाहिजे, काहीही करून. मिसेस आरोही तू काहीही कर, पण मी आदित्य चव्हाण आहे आणि त्याला फक्त जिंकणे पसंत आहे, हारणे हा शब्द त्याच्या डिक्शनरीमध्ये नाहीये.
आणि तो हसत बेडवर आडवा होतो आणि झोपून जातो. दुसऱ्या दिवशी त्याला आरोहीबद्दल सगळी माहिती मिळणार होती म्हणून तो वेळेच्या आधीच ऑफिसला जाऊन त्या व्यक्तीची वाट पाहत असतो. तो आरोहीबद्दल जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक असतो. तोच ती व्यक्ती येते. सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी आरोही यांची माहिती काढली आहे. ती व्यक्ती बोलायला लागते. त्या व्यक्तीचे बोलणे ऐकून आदित्यला वाईट वाटत असतं, कारण लहानपणापासून आरोहीच्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त दुःखच आली होती आणि आताही तशीच काही परिस्थिती होती. ती लहान असताना तिचे आई वडील तिला सोडून गेले होते. म्हणजे त्यांच्यावर कोणीतरी हल्ला केला होता आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला होता. आणि सर, आरोही यांना एक भाऊ पण आहे. तो आरोहीपेक्षा मोठा आहे, पण त्यांच्याबद्दल काहीही माहिती नाहीये. म्हणजे काही लोकांचं म्हणणं आहे तो पण हे जग सोडून गेला आहे, पण काहींचं की तो या जगात आहे पण कुठे आहे हे कुणाला काहीच माहिती नाहीये. आणि आता जी त्यांना पप्पा म्हणते तिचे पप्पा नाहीये. विकासराव आरोहीच्या पप्पांचे खूप चांगले आणि जवळचे मित्र होते, म्हणून आरोही लहानपणापासून त्यांच्याजवळ आहे. खरं तर विकासरावांनी खूप प्रेमाने आरोहीला वाढवले आहे. तिची सावत्र आई माया आणि सावत्र बहीण अनिशा आहे. माया आणि अनिशा यांनी आरोहीला लहानपणापासून खूप त्रास दिला आहे. अनिशामुळे आरोहीने तिच्या आईचा खूप वेळा मार खाल्ला आहे. आरोही ही खूप चांगली मुलगी आहे. एवढं सगळं सहन करून सुद्धा तिचं तिच्या आई आणि बहिणीवर खूप प्रेम आहे. तिला कधीच आई आणि अनिशाचं वाईट वाटले नाही. हे सगळं ऐकत असताना नकळत आदित्यचे डोळे पाणावतात. त्याला आरोहीबद्दल खूपच वाईट वाटत होतं. खरंच आरोही, किती काय सहन केलं आहेस गं तू. आदित्य स्वतःला सावरत त्या व्यक्तीला thank you म्हणतो आणि त्याचे पैसे देतो. ती व्यक्ती जाणार तसा तो पुन्हा आवाज देतो, माझं अजून एक काम कराल? मला आता अनिशाबद्दल माहिती पाहिजे आहे आणि आमच्या लग्नाच्या दिवशी नेमकं काय घडले आहे ते सगळं काही जाणून घ्यायचं आहे. ती व्यक्ती ठीक आहे सर एवढं बोलून निघून जाते. इकडे आदित्यचं अनिशावर खूप प्रेम आहे म्हणून तो तिला सोडण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो. त्याला त्याच्या आयुष्यात फक्त अनिशा पाहिजे होती. म्हणजे अनिशा येताच आरोही त्याच्या आयुष्यातून निघून जाईल याची तो वाट पाहत होता. आज पण आरोही काहीतरी वेगळं म्हणून मंचुरियन बनवत होती आणि आदित्यबद्दल विचार करत होती. त्याच गडबडीत तिच्या हाताने मंचुरियन जोरात तेलात टाकले जातात आणि त्या गडबडीत तिच्या हातावर तेल उडते. तेल उडाल्यामुळे ती जोराने ओरडते, आई गं म्हणते. राधाताई आरोहीजवळ, मॅडम हळू ना, तुम्ही या इकडे. त्या पाण्याचा नळ चालू करतात आणि तिच्या हातावर थंडगार पाणी टाकत असतात, म्हणजे जेणेकरून फोड येणार नाही. आरोहीचा आवाज हॉलमध्ये बसलेल्या करुणाताईंना पण येतो. आधी त्या जात नाही पण त्यांना खूप काळजी वाटत असते म्हणून त्या किचनमध्ये येतात. पाहतात तर आरोहीच्या हाताला भाजलेलं म्हणून त्यांना वाईट वाटत असतं. आरोही तर रडत असते कारण खूप गरम तेल तिच्या हातावर उडालेले होते. करुणाताई तिला हॉलमध्ये घेऊन येतात आणि राधाबाईंना डॉक्टरांना बोलवायला सांगतात. काही वेळाने डॉक्टर येतात. हात चांगलाच भाजला होता.
ते त्या ठिकाणी फक्त औषध लावतात आणि काही मेडिसिन लिहून देतात आणि उद्या पुन्हा चेक करायला येईल आणि काळजी घ्या आणि त्या हाताने काहीच काम करू नका आणि ते निघून गेलेत. करुणाताई आरोहीकडे रागाने पाहत, घरात काम करायला माणसे आहेत पण हिला स्वतःच काम करायचे आहे. आता काय घेतला ना हात भाजून? माणसाला जमत नाही तर करायचं कशाला? करुणाताई रागाने तिला ओरडत असतात. आरोही तर बिचारी रडत असते. तोच आजी करुणाताईंवर ओरडत, अगं तिला काय बोलते तू? ती तर किती प्रेमाने सगळ्यांसाठी जेवण कर बनवत होती. चुकून झालं, त्यात तिची काय चूक? आणि तिला किती लागलं हे विचारायचं सोडून फक्त रागवणं सुरू आहे तुझं. अहो मला तिची काळजी वाटली म्हणून मी तिला रागवली ना. आरोही मला तुझ्याबद्दल काहीही प्रॉब्लेम नाहीये. जशी तू सगळ्यांची काळजी घेते ना तशी तुझी पण घेत जा, एवढं मला तुला सांगायचं आहे. खरं तर करुणाताईच्या रागवण्याच्या मागचं प्रेम सगळ्यांना दिसत होतं, पण ते मुद्दाम करुणाताईंना बोलतात म्हणजे करुणा स्वतःच्या तोंडाने आरोहीबद्दल चांगले बोलेल. आता घरातील वातावरण नॉर्मल होत. आदित्य ऑफिसमधून येतो आणि सोफ्यावर बसतो. इकडे तिकडे पाहतो तर त्याला आरोही दिसत नाही. तो त्याच्या रूममध्ये जातो तरी ती त्याला कुठे दिसत नाही. आरोही कुठे गेली असेल? हे घर तर सोडून गेली नसेल ना? आणि गेली असेल तर माझ्यासाठी चांगलेच आहे. म्हणजे मॅडम त्यांचं चॅलेंज पूर्ण न करताच गेल्या म्हणायच्या. तोच मुक्ता काही कामासाठी त्याच्या रूममध्ये येते. आदित्य तिच्याकडे पाहत, मुक्ताबाई तुम्ही इथे? दादा, बाई काय बाई, माझं नाव मुक्ता आहे, मुक्ता म्हण. आदित्य हसून, बरं तू इथे? ते मला हार्डडिस्क पाहिजे होती. अगं मग घे ना, तिकडे ड्रॉवरमध्ये आहे. ती हार्डडिस्क घेऊन जात असते. तोच आदित्य तिला आवाज देतो तशी ती थांबते. हां बोल बाई, काय म्हणतोस? काय गं, आरोही घरात नाहीये का? की हे सगळं सोडून निघून गेली कुठे? मुक्ता रागाने त्याच्याकडे पाहत, भाई तुला वहिनीबद्दल चांगलं बोलताच येत नाही का रे? एकतर बिचारीच्या हातावर तेल उडाले, त्यात तिचा हात भाजला, किती त्रास झाला वहिनीला आणि तुझं आपलं काहीतरीच की सगळं सोडून गेली का म्हणे. आहे ती तिच्या रूममध्ये झोपली असेल. एवढं बोलून ती निघून जाते. आदित्य फ्रेश होतो आणि सोफ्यावर बसत आरोहीचा विचार करत असतो. खरंच खूप भाजलं असेल का तिला? आधीच एवढी नाजूक आहे ती. मी जाऊ का तिला बघायला? आणि तो जायला लागतो, पण मध्येच त्याला काहीतरी आठवतं आणि तो जागच्या जागीच थांबतो. ते जर मी असं तिची काळजी करत गेलो तर तिला असं वाटेल यांना माझ्याबद्दल काळजी वाटते म्हणून हे मला पाहायला आले आहे, माझी विचारपूस केली. तो आरोहीच्या रूमच्या दरवाजाच्या अगदी समोर उभा असतो. आरोहीचं लक्ष त्याच्याकडे जातं. आदित्य भानावर येत तिच्याकडे न पाहताच त्याच्या रूममध्ये जाणार तोच ती त्याला आवाज देते. तिचं तोंडून अहो ऐकून तो जागच्या जागीच थांबतो आणि तिच्या रूममध्ये जातो. ते तुम्ही असा विचार करू नका की तुम्ही इथे माझी विचारपूस करायला आले तर मी काहीतरी वेगळं समजेल, तर तसं काहीही नाहीये. तिने त्याच्या मनातील बरोबर ओळखल्यामुळे तो आश्चर्याने तिच्याकडे पाहत मनात म्हणतो, हिला कसं समजले की मी असाच विचार करतोय म्हणून? तो तिच्या हाताकडे पाहत, ते तुझ्या हाताला भाजलं ना? हो. काय गं, चॅलेंजच्या गडबडीत स्वतःलाच त्रास करून घेतलास तू? हे असं काही नाहीये, मी चॅलेंजच्या गोंधळात हे सगळं करून घेतलं नाही.
तसंही मला सगळ्यांसाठी जेवण बनवायला खूप आवडते. मी तेच करत होते आणि काल तुमच्या सगळ्यांच्या बोलण्यावरून मला आनंद झाला होता की माझ्या हातचं जेवण सगळ्यांना आवडले म्हणून मी तेच करत होते. इकडे आदित्यला खूप आश्चर्य वाटत होतं ते या गोष्टीचं की लग्न झाल्यानंतर मला घाबरणारी ही आज मला न घाबरता माझ्या डोळ्यात बघून माझ्याशी बोलते. तो तिच्याकडे पाहत काळजी घे आणि एवढं बोलून तो निघून जातो. काही वेळाने तिला बोलवायला आजी येतात. सगळे जेवणासाठी खाली जमलेले असतात. सगळे जेवण करत असतात. इकडे आरोहीचा उजवा हात भाजल्यामुळे ती डाव्या हाताने जेवायचा प्रयत्न करत होती, पण तिला नीट जेव जेवण करता येत नव्हते. मुक्ता आरोहीकडे पाहत, वहिनी थांब मी भरवते तुला. नाही मुक्ता, मी खाते डाव्या हाताने. एक एक करून सगळ्यांचे जेवण होते, पण आरोहीची एक पोळीसुद्धा संपत नाही. नेहमी लवकर जेवण करून रूममध्ये निघून जाणारा आदित्य आज आरोहीसाठी हळूहळू जेवण करत होता. ही स्वतःला जास्त शहाणी समजते. मुक्ता तिला म्हणत होती भरवते, पण नाही, स्वतःच्या हाताने जेवण म्हणते. अजून एक पोळी संपत नाहीये. सगळे गेल्यानंतर आदित्य इकडे तिकडे पाहतो तर त्याला कोणी दिसत नाही. तो उठून तिच्या शेजारी जाऊन बसतो तिच्याकडे पाहत. जर माणसाला भूक लागली असेल आणि समोरचा म्हणतो की मी भरवतो तर ऐकून घ्यावे, आपला शहाणपणा करू नये. ती त्याच्याकडे रागाने पाहत, मी खाते माझ्या हाताने. तो तिच्याकडे पाहत, इथे एक पोळी एक तास झाले खाते तू. असं जेवण करत राहिली तर सकाळ होईल. तो कसलाही विचार न करता एक घास घेऊन तिच्यासमोर पकडतो. आरोही तर काही वेळासाठी त्याच्याकडे पाहत असते. हे स्वप्न तर नाही ना, पण खरंच हे मला भरवताय? ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहत होती, कारण तो तिला खरंच भरवतो यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. खरंच यांना समजून घेणं खूप अवघड आहे. यांना मी यांच्या आयुष्यात नकोय, माझ्याकडे पाहायचे सुद्धा नाही. मी दिसले की न जेवताच निघून जायचे आणि हे मला भरवताय. आता अशीच पाहत राहणार आहेस का? तशी ती भानावर येते आणि खाते. त्याला तिच्याशी बोलायचं होतं, पण कुठून सुरुवात करू हे त्याला कळत नव्हतं. शेवटी तो बोलतोच. ते मला तुला एक विचारायचं आहे. हं, विचारा. ते विकास काका तुझे पप्पा नाहीये का? नाही, माझे पप्पा नाहीये, पण त्यांनी लहानपणापासून माझ्यावर खूप प्रेम केलं आहे. ते माझे आई बाबा या जगात नाहीये. मी लहान असतानाच ते मला सोडून गेले. हे बोलताना तिचे डोळे भरून येतात. तिला तिच्या आईबाबांची आठवण येत होती आणि ती रडायला लागते. ते मी लहान होते तर मला जास्त कळत नव्हते. मला वाटायचं माझे आईबाबा परत येतील आणि माझ्यासाठी खूप खेळणे आणतील. पण जसे मला कळायला लागले की हे जग सोडून गेलेली व्यक्ती कधीच परत येत नाही, तशी मी माझी एकटी खूप रडायची. आरोही खूप रडत होती. आदित्य तिला शांत करत असतो, पण ती रडायची थांबत नाही. तो कसलाही विचार न करता तिला मिठी मारतो आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत तिला शांत करत असतो. त्याला अजून बरंच काही तिच्यासोबत बोलायचं होतं, पण आता विचारण्याची योग्य वेळ नाहीये हे बघून तो शांत असतो. काही वेळाने ती शांत होते. तसं तिच्या आणि त्याच्या लक्षात येतं की त्यांनी एकमेकांना मिठी मारली आहे. तसे ते पटकन बाजूला होतात आणि सोबतच सॉरी बोलतात आणि त्यांच्या रूममध्ये निघून जातात. दोघांना आता जे झालं ते आठवत असतं. एकमेकांचा विचार करत ते दोघं झोपून जातात. आज ऑफिसमध्ये खूप महत्त्वाचं काम असतं म्हणून आदित्य सकाळी लवकरच ऑफिसला निघून गेला होता.
तो त्याच्या कामात बिझी असतो. तोच तिथे प्रतीक येतो. प्रतीक, काहीही करून ही मीटिंग झाली पाहिजे. ही मीटिंग सक्सेस झाली ना की आपल्याला खूप फायदा होणार आहे. आपल्याला खूप मेहनत केली पाहिजे. प्रतीक आदित्यची मस्करी करत, अरे मी तर माझ्या परीने सगळं करेल, पण आता तूच मला किती काम सांगत असतोस. इथे ऑफिसमध्ये ऑफिसची आणि घरी आरोहीची. ऑफिसमध्ये तुला जेवढ्या कामाच्या डिटेल्स पाहिजे असतात तेवढ्या आरोहीबद्दल पण पाहिजे असतात. अरे मी माणूस आहे, मशीन नाही रे. जरा माझा पण विचार करत जा ना रे. हो ते आहे, पण मला वाटतं तू आरोहीपेक्षा कामाकडे लक्ष दे. कारण सध्या आपल्याला हे काम खूप महत्त्वाचं आहे. आणि ते पुन्हा कामात बिझी होतात. काम खूप महत्त्वाचं असतं म्हणून ते दिवसरात्र त्याच्यावर मेहनत घेत असतात. आणि तीन दिवस प्रतीक आणि आदित्य ऑफिसमध्येच असतात, म्हणजे घरी यायला त्यांना वेळच भेटत नाही. इकडे आदित्य तीन दिवस झाले घरी आलेला नाही आहे हे बघून आरोही विचार करत असते, खरंच यांना मी नकोय का? म्हणजे आधी घरी यायचे, पण आजकाल घरी येतच नाही ते. माझ्यामुळे तर येत नसतील ना घरी? ती आदित्यचा विचार करत असते आणि फोन करून विचारेल, पण त्याचं मूड कसं असेल मला माहिती नाही, नाहीतर त्यांचा ओरडा खावा लागेल. आणि घरात कुणाला विचारले तर मलाच ते चांगले वाटणार नाही. तोच मुक्ता आरोहीजवळ येते. काय गं वहिनी, कसला एवढा विचार करते आहे? आरोही तिच्या विचारांमधून बाहेर येत, नाही गं काही नाही. बरं मी आज बाहेर जाणार आहेस, तू पण चल माझ्यासोबत बाहेर, तेवढं तुला पण बरं वाटेल. मुक्ता, पण बाहेर का जायचं आहे? अगं माझी वहिनी, आपण बाहेर का जातो गं? ते असंच फिरण्यासाठी. मग मी पण त्याच्यासाठीच जाते वहिनी. मुक्ता, आपण नंतर कधीतरी जाऊ ना. अगं वहिनी आज का नाही ते मला नाही जायचं बाहेर. बरं ठीक आहे, पण तुझा चेहरा असा का पडला आहेस गं? तुला माझ्या भावाची आठवण येते का? आरोही तिचा चेहरा दुसरीकडे फिरवत, नाही मुक्ता, असं काही नाही आहे. मुक्ता आरोहीच्या खांद्यावर हात ठेवत, अगं वहिनी, तुझ्या चेहऱ्यावरून कोणीही सांगेल तुला तुझ्या नवऱ्याची आठवण येते म्हणून. आता आरोहीला काय बोलावं काही सुचत नाही. ती मुक्ताकडे पाहत, ते म्हणजे हे घरी आलेच नाही गं. वहिनी, तू का एवढी भाईचं काळजी करतेस? तो असेल ऑफिसमध्ये. काही महत्त्वाचे काम असले की तो जोपर्यंत कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुझा नवरा घरी येत नाही. तो तसाच आहे. आणि तसंही त्याने ऑफिसमध्ये त्याच्या राहण्याची सगळी काही सोय केलेली आहे. त्यामुळे तू निवांत राहा, त्याचं टेन्शन घेऊ नकोस. आरोही मुक्ताचा हात पकडत, अगं तुला तर माहिती आहे आमचं लग्न कशा परिस्थितीत झालं आहे आणि हे अजून पण अनिशावर प्रेम करतात. आणि जेव्हा आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करत असतो आणि आपलं लग्न त्या व्यक्तीसोबत न होता दुसऱ्या व्यक्तीबरोबर होतं तेव्हा ती व्यक्ती पूर्ण तुटलेली असते आणि त्यांच्या मनात नाही नाही ते विचार येत असतात. म्हणून मला यांची काळजी वाटते, बाकी दुसरं काही नाही. म्हणजे मला यांना अजिबात दुखवायचं नाही आहे, पण माझ्यापासून त्यांना कोणत्याच गोष्टीचा त्रास नको व्हायला, एवढंच मला मनापासून वाटतं. वहिनी, तू जास्त विचार करू नकोस आणि तू एवढी चांगली आहेस ना की तुझं कोणीही राग करू शकत नाही. आता जास्त विचार नको करूस, फ्रेश हो आणि चल माझ्या रूममध्ये, मस्त कार्टून मूव्ही बघूया. तशी आरोही हसते. आता बघ हसताना किती छान दिसतेस तू, अशीच नेहमी हसत राहत जा. ती फ्रेश होते आणि मुक्ताच्या रूममध्ये जाते. त्या दोन्ही मिळून मूव्ही पाहतात. रात्रीचं जेवण करून आपापल्या रूममध्ये निघून जातात. रात्री आदित्य घरी येतो. त्याला यायला खूप उशीर झाला होता.
सगळे आपापल्या रूममध्ये असल्यामुळे त्यांना कळत नाही की आदित्य आला आहे म्हणून. आरोही जागी होती आणि तिच्या रूमचा दरवाजा पण ओपन होता. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तिचं पण त्याच्याकडे जातं. काही वेळासाठी एकमेकांना पाहत असतात. आदित्य भानावर येतो आणि काही न बोलता त्याच्या रूममध्ये निघून जातो. इकडे आदित्य आल्यामुळे आरोहीला आनंद होतो. तसं त्याच्याकडे बघून जाणवत होतं की खूप कामाचा लोड असावा. त्याचा चेहरा पाहायला मिळाला नव्हता म्हणून ती नाराज होती. पण आज तो दिसताच तिला खूप आनंद होतो. ती दरवाजा बंद करते आणि झोपून जाते. आदित्य पण फ्रेश होऊन बेडवर आडवा होतो. पडल्या पडल्या त्याला पण झोप लागते. आरोहीला आदित्यसाठी सकाळी नाश्ता बनवायचा असतो म्हणून ती सकाळी लवकर उठून तिचं आवरून खाली येते आणि त्याच्यासाठी आलू पराठा बनवते. एक एक करून सगळे येत होते आणि नाश्ता करत होते. कारण आदित्यबद्दल घरात कुणाला माहिती नव्हतं. आरोही मात्र त्याच्या रूमकडे पाहत होती. सगळ्यांचा नाश्ता होतो पण आदित्य खाली येत नाही म्हणून ती नाराज असते. असे कसे हे रोज वेळेच्या आधी येतात आणि आज अजून आले नाही. मी जर यांना बोलवायला गेले तर उगाच सकाळी सकाळी त्यांचा मूड खराब होईल. त्यापेक्षा मी अजून थोडा वेळ वाट पाहते. ती वीस मिनिट होऊन जातात पण आदित्य येत नाही. आता हे मला रागवले ओरडले तरी चालेल पण मी जाऊन बघून येते खाली का येत नाहीये म्हणून. ती घाबरत त्याच्या रूमच्या बाहेर उभी राहते. आत जाऊ की नाही याचा विचार करत असते. शेवटी दरवाजा ओपन करून ती आत जाते आणि पाहते तर अजून आदित्य झोपलेला असतो. आरोही घड्याळाकडे पाहते. बापरे, एवढा वेळ तर हे कधी झोपत नाही, मग आज कसे काय झोपले आहे? ती हळूहळू त्याच्याजवळ जाते. तोच तिला त्याचा आवाज येतो. त्याला ताप आल्यामुळे तो अ अ करत होता. ती त्याच्या डोक्याला हात लावते. बापरे, हे तर चांगलेच तापले आहेत. पुढील भागात बघूया आरोही ही आदित्यची कशी काळजी घेते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.